आई, गरीबाची आई आपल्या लेकराला घेऊन, मुलाला घेऊन ती यात्रा पाहण्यासाठी गेली. पण गरिबीचं लेकरू, त्या आईच्या लेकराने, त्या गरीबाच्या लेकराने श्रीमंताच्या लेकराच्या हातातला चेंडू पाहिला. ते म्हणला, आई यात्रेत आलोय, चेंडू घे ना. आणि मग त्या चेंडूच्या दुकानदार जो विकणार होता याने त्याच्या आईच्या तोंडाकडे पाहिलं, पण हिच्याजवळ पैसेच नाही. तिने मान खाली घातली, पुढे गेली. पुन्हा थोडस समोर गेल्याच्या नंतर त्या गरीबाच्या लेकराने एका श्रीमंताच्या लेकराच्या हातातला पेढा पाहिला. ते म्हणला, आई अगं नको घेऊ खेळायला, पण पेढा तरी घे ना खायला. आणि पुन्हा दुकानदाराने पाहिलं कोणाकडं, त्या लेकराच्या आईकडं. आणि तिला गरिबीची लाज वाटली महाराज. पण लेकराला काय कळतं आपल्या आईची परिस्थिती? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ना, काय कळे बाळा बाप सदैव दुबळा, आहे नाही ते न कळे. बापाला बापाजवळ काय आणि किती हे लेकराला काय कळतं? तर त्या लेकराने म्हणा, आई अगं पेढा तरी घे ना. आणि त्या दुकानदाराने त्या लेकरा, त्या आईच्या तोंडाकडं पाहिलं. त्या आईला अपमान वाटला. तिने कडेवरलं लेकरू खाली ठेवलं आणि त्याच्या एक गालात मारली, पेढा पाहिजे, घे पेढा. आणि मग आई या दिशेने आली आणि या दिशेला निघून गेली, लेकरू खालीच. आई या दिशेला गेली, पण लेकरू आई जिकडून आली का तिकडं मागं निघालं. तेवढ्यात त्या पेड्यावाल्याचं लक्ष गेलं, अरे हा मुलगा पेढा मागत होता, याची आई दिसत नाही. त्याने पटकन एक पेड्याची वडी घेतली आणि तो खाली उतरला. बाळू, तू पेढा मागत होता ना आईला, घे ना बाळू पेढा, घे ना पेढा. त्या टायमाला ते लेकरू म्हणलं, का मला पेढा नको, मला मला माझी आई पाहिजे. तसंच लेकरू रडत रडत पुढे गेल्याच्या नंतर त्या चेंडूवाल्या जवळ आलं, त्या चेंडूच्या दुकान जवळ. त्यानेही पाहिलं, अरे मगाशी हा मुलगा चेंडू घे म्हणत होता आईला, याची आई दिसत नाही. तो बी जरा दयावान होता, त्याने एक चेंडू घेतला. बाळू अरे घे ना चेंडू, घे ना तू. त्या टायमाला त्या मुलाने सांगितलं, काका मला काय पाहिजे? हा भुकेली या बाळ अतिशोक करी, वाट पाहे परी माऊलीची, वाट पाहे परी. भुकेलिया बाळ अतिशोक करी, अतिशोक करी, भुकेलिया बाळ. जशी त्या लेकराच्या अंतकरणात आईच्या भेटीची इच्छा आहे ना, तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जसं त्या लेकराला दम निघाला ते सारखं आई आई हा आई. अजून जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं ना, चुकलिया माया जसं ते लेकरू तळमळ करतंय ना तसं धीर नाही माझे पोटी, झालो योगी पोटी. देवा करावे शीतळ, मला भेट देऊन माझं समाधान करा. करावे शीतळ बहु झाली हळहळ. देवा आता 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 बास, नको नको, पुरे पुरे, आता आता बस झालं. आणि देवा तुम्ही आल्याच्या नंतर हा तुका म्हणे डोई कैही ठेवी न मी पाही. खूप बोलता येईल बरं का, एक एका चरणावर लोक 6-6 महिने बोलतात, आपल्याला 1-1.5 तास बोलायला काय हरकत आहे की नाही. पण वेळेची मर्यादा आहे. 10 वाजून 35 मिनिटं होत आलेत, म्हणजे आपलं काय, पण वास्तविक पाहता 10-5 मिनिटं काय झालं होतं, सुरू करायला उशीर झाला होता. पण जरी आहे की नाही गाडी उशिरा जरी सुटली तर जराशी रेस देऊन जरा लवकर घालून नेता येते आहे की नाही. मग काय नाही, थोडीशी जराशी पळवायची आपली एरवी 60ची पीड असली तर जरासा त्याचा पाय रेसवर, म्हणून आता बस झाला आपल्या गिराईक. म्हणून देवा तुका म्हणे डोई कैये ठेवी नाही मी पायी. देवा तुमच्या डोक्यावर, हे आई तुझ्या डोक्यावर, तुझ्या पायावर हे डोकं ठेवण्याची इच्छा आहे. काय करायचंय आणि याच्यासाठी तू उशीर करू नको. धाव घाली आई विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा.